आमचे दैवत स्वर्गीय aamdar pnpatil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल pnpatil सडोलीकर भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपतदादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा pnpatil सडोलीकर यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar pnpatil साहेब प्रेमी, भोगावती साखर सहासष्ट ग्रुप कर्मचारी वर्ग. मुसळधार पावसामुळे radhanagari धरणाचे शुक्रवारी सहा स्वयंचलित दरवाजे खुले झाले होते. त्यामुळे भोगावती नदीपात्रात आठ हजार सहाशे चाळीस क्युसेक इतका विसर्ग सुरू होता. त्यामुळे भोगावती नदीला महापूर आला आहे. पावसाचा थोडा जोर कमी झाल्यामुळे दोन दरवाजे बंद झाले आहेत. या महापुरामुळे भोगावती नदीवरील आमजाई शिरगाव, rashiwade परिते, हळदी सडोली या मार्गावरील रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक बंद झाली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने rashiwade ग्रामपंचायतीच्या वतीने बॅरिकेड्स लावण्यात आली आहेत. पुराच्या पाण्यातून वाहने घालू नये असे आवाहन सरपंच संजीवनी अशोक पाटील व ग्रामविकास अधिकारी मिसाळ यांनी केले आहे. यावेळी उपसरपंच अजिंक्य गोनुगडे, सर्व सदस्य उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
दोन हजार चोवीस rashiwade ते परिते बंधाऱ्यावरती पाणी आणि भागामध्ये पाणी शिरल्यामुळे तिथं आम्ही ग्रामपंचायतच्या rashiwade ग्रामपंचायतच्या वतीनं सरपंचांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या बॉडीनं बॅरिकेड लावलेलं आहे. कुणी त्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करू नये, धोक्याची बाजू असती आणि सर्व गावकरी मंडळींनी किंवा बाहेरच्या मंडळींनी पाण्यामध्ये जाण्याचा विषय कुणी करू नये, ही दक्षता घ्यावी, ही आम्ही ग्रामपंचायतमार्फत आपल्याला कळकळीची विनंती करीत आहे.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.